आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावणारा परप्रांतीय गजाआड, दरोडा विरोधी पथकाची कारवाई. पिंपरी चिंचवड शहरात रस्त्याने एकट्या पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावणाऱ्या परप्रांतीय आरोपीला पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या दरोडा विरोधी पथकानं अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीकडून दोन चेन चोरीचे तर एक वाहन चोरीचा असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आले. मोनू कुमार लल्लन बिंद, वयवर्ष 26, राहणार पवार वस्ती चिखली, मूळ राहणार सोनहरिया, तालुका गाजीपूर, जिल्हा गाजीपूर, उत्तर प्रदेश असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत 27 वर्षीय महिलेने चिखली पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक 16 रोजी फिर्याद दिली आहे. फिर्यादी महिला नेवाळे वस्ती येथून घरी जात असताना एका दुचाकीस्वाराने समोरून विरुद्ध बाजूने येऊन गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे 15 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसका मारून चोरून नेले होते. ही घटना मंगळवारी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास घडली होती. चिखली पोलीस ठाण्याच्या हद्दीत भर दिवसा रस्त्याने पायी जाणाऱ्या एकट्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेण्याच्या दोन घटना घडल्या होत्या. दरोडे विरोधी पथकाने घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळ व आजूबाजूच्या परिसरातील 125 ते 150 CCTV फुटेजची पाहणी केली. तसेच आरोपींचा येण्याचा व जाण्याचा मार्ग काढला असता संशयित चिखली परिसरात भर दिवसा एकटा गुन्हे करत असल्याचं दिसून आले. त्या अनुषंगाने कुदळवाडी व चिखली परिसरात आरोपींचा 2 दिवस शोध घेतला. पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस शिपाई समीर रासकर, अमर कदम यांना एक जण संशयितरित्या विना नंबर प्लेट स्प्लेंडर दुचाकीवरून कुदळवाडी परिसरात येताना दिसला. त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातील दुचाकीबाबत चौकशी केली असता दुचाकी चोरी असल्याचं स्पष्ट झाले. आरोपीकडे चैन चोरीबाबत विचारणा केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून चिखली पोलीस ठाण्यात दाखल असलेले दोन चेन चोरीचे गुन्हे उघडकीस आले.